ठिकाणी त्याने ह्या सगळ्या गोष्टीचे नियोजन केलं आणि आम्ही दोघे आमदार असल्यामुळे मी म्हटलं बाकीच्या संघटनांना किंवा याचं सगळं निरोप म्हटलं परशुरामला सांगितलं की तुझ्या माध्यमातून तू दे. आम्ही वेगवेगळे जे आपले पदाधिकारी आहे, वेगवेगळ्या पक्षाचे आहे, त्यांच्याशी मी स्वतः बोलतो, विलास तरे स्वतः बोलतील. मग खासदार आहेत, खासदारांशी बोललं, नंतर आमदारांशी बोलणं झालं, आजी माजी आमदारांशी बोलणं झालं आणि खऱ्या अर्थाने एक समाज म्हणून, आदिवासी सकल समाज म्हणून आपण या ठिकाणी एकत्र आलेलो. या ठिकाणी कुठल्याही संघटना, कुठल्या पक्षाचं लेबल न लावता एक समाज म्हणून या ठिकाणी आपण आपल्याला एकत्र यायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांना मी सतशा मनापासून या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मी धन्यवाद देतो. ज्या या ठिकाणी प्रामुख्याने भूमिसेना आदिवासी एकता परिषद, भूमिपुत्र संघटना, आदिवासी स्वराज्य संघटना, कातकरी झूल झलकारी रमेश सावरा असतील, त्याचप्रमाणे आदिवासी अस्मिता संघटना, आदिवासी शिक्षक संघटना, शेतकरी व शेतमजूर संघटना, आदिवासी आधार फाउंडेशन, आदिवासी जनजागृती संघटना, आदिम श्रमिक संघटना, आदिवासी सामाजिक संस्था केव, जय आदिवासी युवा शक्ती, धरतीपुत्र युग संघटना, जनता राजा सामाजिक सेवा संघटना, त्याचप्रमाणे भारतीय ट्रायबल टायगर सेना, आदिवासी संस्कृती जतन व संवर्धन समिती, अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघटना, त्याचप्रमाणे बिर <clears throat> Birsa brigade, युवा पक्ष अशा प्रकारच्या या ठिकाणी जवळजवळ सतरा अठरा वीस संघटना या ठिकाणी सामील झालेल्या आहेत. आणि या संघटनेच्या प्र-, सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मी मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. धनगर त्याचप्रमाणे बंजारा समाज या ठिकाणी त्यांनी अनेक ठिकाणी आरक्षण सुरू केलेलं आहे. त्याला तोडीस तोडीस म्हणून या ठिकाणी नंदुरबार असेल, त्याचप्रमाणे गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, नांदेड असेल, अमरावती असेल, धुळे असेल, नंदुर आपला नवापूर असेल, त्याचप्रमाणे जळगाव असेल, जालना असेल, त्याचप्रमाणे चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, नाशिक असेल, ठाणे असेल आणि आज आपण तीन तारखेनंतर या तीन तारखेला पहिला मोर्चा आपला या पालघर जिल्ह्यामध्ये निघाला. आणि म्हणून मित्रांनो, बंजारा समाज या ठिकाणी हैदराबाद गॅजेटचा त्या ठिकाणी ते आधार घेत आहेत. पण बंजारा समाजाचा जर एकूण जर इतिहास जर बघितला आपला, अठराशे चौऱ्याऐंशी जे गॅजेट आहे, तीन प्रकारचे गॅजेट आहेत. अठराशे चौऱ्याऐंशी गॅजेट, एकोणीसशे नऊचा गॅजेट, एकोणीसशे एकवीसच्या गॅजेट. आणि ह्या तीन जे गॅजेट आहे, या तीन गॅजेटमध्ये बंजाराचा कुठेही ट्राईब असा उल्लेख नाही, जमाती अशा प्रकारचा उल्लेख नाही. तस त्यांचा उल्लेख नोमॅडिक ट्राईब म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख आहे, भटक्या विमुक्त म्हणून त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख आहे. आणि भटक्या विमुक्त उल्लेख झाल्यानंतर त्यावेळेचे मुख्यमंत्री केवारी वसंतदादा नाईक, सॉरी <clears throat> Vasantrao Naik, Sudhakarrao Naik आणि त्यांचा ते स्वतः त्या समाजाचे असल्यामुळे स्वाभाविक आहे प्रत्येक जण प्रत्येकाच्या समाजाची त्या ठिकाणी काळजी घेतो. आणि एस सी आणि एस टी ला ज्या पद्धतीने आरक्षण मिळालेलं आहे त्याच पद्धतीने आरक्षण आमच्या समाजाला सुद्धा मिळायला पाहिजे, अशा प्रकारे बंजारा समाजाची त्या ठिकाणी मागणी होती. आणि त्यांनी सुरुवातीला एकोणीसशे सहासष्ट साली बंजारा समाजाची त्या ठिकाणी त्यांनी अनुसूचित जमातीमध्ये मागणी केली, संसदेने त्या ठिकाणी त्यांना नकार दिला. एकोणीसशे एकोणसत्तर साली त्या ठिकाणी मागणी केली, तेव्हाही संसदेने त्या ठिकाणी नकार दिला. आणि अलीकडे सुद्धा संसदेमध्ये त्यांनी ती मागणी केली, परंतु संसदेने त्या ठिकाणी नकार दिलेला आहे. आणि म्हणून त्यांनी ते प्रयत्न सोडले नाही. आणि त्यावेळच्या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी त्यांना त्या ठिकाणी तीन टक्के आरक्षण हे वंजा बंजारा समाजासाठी घेतलं. आता त्या ठिकाणी वंजारींनी बंजाराचा फायदा घेतला वगैरे याच्याशी आम्हाला खोलवर जायचं नाही, कारण आमचा इश्यू आहे तो बंजाराच्या संदर्भात आहे. आमच्या बंजारी बांधवांच्या बाबतीमध्ये कुठलीही तक्रार नाही तसं. त्यानंतर अबकड ह्याप्रमाणे वर्गीकरण केलं गेलं आणि अबकडाचे या वर्गीप्रमाण वर्गीकरण प्रमाणे त्या ठिकाणी इतर ज्या भटक्या जमाती आहेत, मग त्याच्यात धनगर आले, त्याच्यात अन्य अन्य समाज आला, भाट आला, त्याच्यामध्ये काही ठाकूर समाज आले. असं एकूण महाराष्ट्र सरकारने अकरा टक्के त्या ठिकाणी त्यांना आरक्षण दिलं.
आणि मित्रांनो, अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की त्यांचा नोमॅडिक ट्राईब म्हणून त्या ठिकाणी उल्लेख आहे, म्हणून त्यांना भटक्या विमुक्त म्हणून त्या ठिकाणी कर्नाटक सरकारने त्यांना त्याही पलीकडे जाऊन अनुसूचित जातीचा म्हणजे शेड्यूल कास्टमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी समावेश केलेला आहे. राजस्थानमध्ये त्यांना त्या ठिकाणी शेड्यूल कास्टमध्ये समाविष्ट केलेला आहे. तेलंगणामध्ये मात्र जमातीच्या त्या ठिकाणी दर्जा दिलेला आहे. त्या ठिकाणी मला वाटतं लोंबाडी जे आपलं बंजारी आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. लोंबाडी लोंबाडी म्हणून आहे, डोक्यावरती आपलं हे असतात, आपलं काय म्हणतो आपण डोंगावरती आपलं घुंगट सारखं असतं. पण त्यावेळच्या राज्यपालांनी तो अध्यादेश काढलेला आहे. दुर्दैवाने तिथले आदिवासी संघटना किंवा अन्य कुठले त्या ठिकाणी हायकोर्टात त्यांनी अपील केलं नाही आणि हायकोर्टात अपील न केल्यामुळे दुर्दैवाने त्या ठिकाणी त्यांना ट्रायबलचा त्या ठिकाणी त्यांनी त्या राज्यपालांनी शिफारस केल्यानंतर केंद्रामध्ये पाठवला. घाईघाईने अनुसूचित जमाती आयोगाचा सहारा घेतला आणि अर्धवट अशा प्रकारे त्यांना अनुसूचित जमातीचा त्या ठिकाणी दर्जा दिला गेलेला आहे. आजही जर हायकोर्टात हायकोर्टात गेले, त्याला अपील केलं तर सुप्रीम कोर्टात गेले तर ते सुद्धा टिकणार नाही. सगळ्यात महत्वाचं, आज मराठा बांधव ज्याप्रमाणे गॅजेटरचा आधार घेऊन त्या ठिकाणी ओबीसी आणि त्यांच्यामध्ये जो काही जो वाद आहे आपल्याला त्याच्यावरती खोलवर जायचे नाही. पण बंजारा समाज या ठिकाणी हैदराबाद गॅजेटरचा त्या ठिकाणी उल्लेख करत आहे आणि एकोणीसशे एकवीसच्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी बंजारा हा मराठ कुणबी मराठा म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने गॅजेटर हा जो आहे हा घटनेपेक्षा श्रेष्ठ नाही. मी हे तुम्हाला विस्तृत का सांगतो की तुम्हाला सुद्धा त्याची माहिती असली पाहिजे. गॅजेटर हा घटनेपेक्षा श्रेष्ठ नाही, त्यामुळे त्यांची बंजारा समाजाची जी मागणी आहे ती वाजवी नाही, ती गैरमागणी होती. त्यासाठी अनेक राजकीय पुढारी सगळ्या पक्षातले, बघा मी कुठल्या पक्षाचा म्हणून मी त्याच्या त्याचं मी समर्थन करत नाही, सगळ्या पक्षातले पुढारी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये त्या त्या कम्युनिटीचा प्रभाव असेल तर त्या ठिकाणी त्यांनी बंजारांना आरक्षण मिळावे म्हणून मागणी केली, कारण तिथे बंजारांची संख्या जास्त आहे. या ठिकाणी धनगर आहे, या धनगरांच्या बाबतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी धनगर समाजाची संख्या जास्त आहे, एक कोटी तीस लाखाच्या आसपास धनगर समाज आहे.
आज धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र सरकार सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारवरती दबाव आणतायत आणि त्यांच्यावरती धनगर कार्यकर्ते अनेक ठिकाणी उपोषणाला बसलेले, बोराडे नावाच्या अहिल्यानगरला उपोषणाला बसले. मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्यांची दखल घेऊन त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांच्यावर दबाव काढून अबकड अशा पद्धतीने करून त्या ठिकाणी ट्रायबल मधले सुद्धा विभागणी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू. आणि धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी त्याला साक्षी आहे, आम्ही स्वतः त्या ठिकाणी मी हजर होतो. प्रत्येक आमदाराने त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्यूट काढलं. माजी आमदार या ठिकाणी वनगा साहेब पण आहे आणि त्यांनी सगळ्यांनी, सावरा साहेब त्यावेळेस आदिवासी विकास मंत्री होते, त्याच्यानंतर डॉक्टर विजयकुमार गावित मंत्री होते, त्याच्या अगोदर मी राज्यमंत्री होतो. त्यांच्या त्यांच्या परीने आदिवासी मंत्र्यांनी त्याला विरोध केलेला आहे. आदिवासी आमदारांनी त्या ठिकाणी खंबीरपणे राहून त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. पण दुर्दैवाने कधी कधी काही लोक सांगतात की हे आमदार खासदार काय करतात. मित्रांनो, संघटना ही विधायक दृष्टिकोनातून ज्या काही समजा आम्ही काही राजकीय पक्षाचे असल्यामुळे कधी कधी काही पक्षाचे ध्येय धोरणे आम्हाला त्या ठिकाणी थोडंसं अवघड होतं, काही आम्ही ओपनली बोलू शकत नाही, परंतु त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला आवाज उठवायचा असतो. धनगराच्या केसमध्ये आदिवासी हक्क संरक्षण समिती, त्यावेळचे माजी मंत्री पद्माकर वळवी, त्या सुहास नाईक यांनी आदिवासी हक्क संरक्षण समिती म्हणून त्या ठिकाणी त्याला रिट पिटिशन दाखल केले. तो डॉक्टर दाभाडे पुण्याचे जे आहे अत्यंत चांगला अभ्यासपूर्ण असलेला तो डॉक्टर आहे, त्यांचे असलेले संघटना डॉक्टरांची संघटना आहे आणि ह्या संघटनांनी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी एक संघटना म्हणून त्या ठिकाणी आपण रिट पिटिशन दाखल केलं. मला सांगताना वाईट वाटतं मित्रांनो, कधी कधी राज्यकर्ते सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी, मतांसाठी जो आदिवासी खरोखरच आज आज ज्याला गरज आहे सवलतीची, अशांना सुद्धा बाजूला फेकून देतात केवळ राजकीय स्वार्थासाठी सुद्धा. आणि त्यावेळेस मात्र आदिवासी आमदारांनी सगळ्यांनी बघा सगळ्याच गोष्टीचे सोंग करता येतात पण पैशांचं सोंग करता येत नाही. त्यावेळेस प्रत्येक आमदाराने दोन दोन तीन तीन लाख रुपये गोळा केले. मी वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये माझे वैयक्तिक त्या ठिकाणी पंचवीस लाख रुपये मी त्या ठिकाणी खर्च केले. म्हणजे हे मुद्दा मी माझ्या स्वतःच्या याच्यासाठी भावासाठी मी सांगत नाही.
आणि त्यावेळेस डॉक्टर विजयकुमार गावित, सगळे आदिवासी आमदार, झिरवळ साहेब, मी झिरवळ साहेबांना खरोखर मनापासून धन्यवाद द्यायला. तो माणूस कसाही असला परंतु त्यांनी समाजासाठी झटणार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये त्या ठिकाणी हिरिरीने भाग घेणार. याचा अर्थ बाकीच्या आमदारांनी भाग घेतला असं नाही, सगळ्या आमदारांनी त्या ठिकाणी भाग घेतलेला आहे. पण कधी कधी आपण त्या ठिकाणी द्वेषापोटी रागापोटी म्हणतो की हे आमदार खासदार काय करतात, पण मित्रांनो आम्ही आमची जबाबदारी त्या ठिकाणी समाज म्हणून त्या ठिकाणी पार पडतो. मी नेहमी मी कालच्या परवाच्या पत्रकारांनी मला विचारलं, इथे पण आहेत आता मिस्त्री पण आहेत, गावित साहेब तुम्ही सत्ताधारी पक्षातले आहे, तुम्ही याच्यात संघटने इथे मोर्चामध्ये कसे? मी त्यांना पहिलं सांगितले की पहिला माझा समाज, त्यानंतर मात्र तो पक्ष असतो. आणि म्हणून मित्रांनो आज आदिवासी बांधवांची अवस्था इतकी वाईट आहे, आज सकाळी काम केलं तर संध्याकाळी त्याला खायला मिळेल किंवा नाही याची त्याला त्याची ठिकाणी भ्रांत आहे. अजूनही जव्हार मोखाड्यामध्ये आपल्या कोपऱ्यामध्ये अजूनही आदिवासी बांधव कमी अधिक प्रमाणामध्ये खूप उष्णाने मरतो आहे. एखादं बाळ जन्माला येतो, ते बाळ त्याला डोळेही उघडता येत नाही, त्याला जग बघता येत नाही आणि त्याच्या अगोदरच त्या ठिकाणी त्याचा अंत होतो. अशा या परिस्थितीमध्ये या ठिकाणी धनगर समाज जो आहे, हा धनगर समाज या ठिकाणी कोणाकडे शंभर एकर जागा आहे, कोणाकडे दोनशे एकर जागा आहे विलास, कोणाकडे पन्नास एकर जागा आहे, कोणाकडे दहा एकर जागा आहे, कोणाकडे पाच एकर जागा आहे, कोणाकडे पाचच्या वरती आहे, दोनच्या वरती आहे. पण आज अजूनही माझा आदिवासी बांधव भूमिहीन अवस्थेमध्ये जगतो आहे. आज दिवाळी संपली रे संपली, मिळेल ते सामान डोक्यावर घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज कातकरी समाजाबरोबर वारली समाज असेल, आपला कोकणा समाज असेल, अजूनही मोठ्या प्रमाणात स्थलांतर करतात. आणि म्हणून आज गरज आहे आपल्या आदिवासी बांधवांना सवलतीची. पेसा कायद्याला होऊन पंचवीस वर्ष झाली, त्या अजूनही पेसा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू होत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. काही टेक्निकल ग्राउंडमुळे त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात केस पेंडिंग आहे, पण माझ्या ज्या बांधवांनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात केस दाखल केली त्यांनाही आम्ही खासदारांनी आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत, त्यांनाही विनंती केली आणि त्यांच्याही लक्षात आलेले आहे की आपण असं जर भांडत राहिलो ना आपला इतर बिगर आदिवासी बांधव नाही त्याचा फायदा होणार नाही, आदिवासींनाही त्याचा फायदा होणार नाही. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी मधला मार्ग म्हणून एक आपण शंभर टक्क्या टक्क्यावरती वरून आपण आता पन्नास टक्क्यावरती आरक्षण आपण त्या ठिकाणी आण-, आणण्याचा आपला तो त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि म्हणून मित्रांनो मगाशी कोणीतरी सांगितलं की बिंदू नामावली आहे. पूर्वी एस सी एक नंबरला होता, एस टी दोन नंबरला होता, आता आपण आठ नंबरला आहोत. बघा कुठे चाललाय आपण, अजूनही आपण डोळे उघडले नाही तर.
आणि आठ नंबरला जर असेल तर शंभर जर जागा निघाल्या तर तुमचा आठव्या आठवा नंबर आल्यानंतर एक जागा त्या ठिकाणी रिझर्व्ह होईल, म्हणजे आठच जागा तुम्हाला मिळतील. पूर्वी दोन नंबरला त्या बिंदू नामावली असल्यामुळे त्या ठिकाणी शंभर जर असेल त्या ठिकाणी तुम्हाला वीस जागा त्या ठिकाणी तुम्हाला मिळत होते. आणि म्हणून मित्रांनो, परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये खूप मोठा संघर्ष केला लागला. टाटा सोशल इन्स्टिट्यूटचा जो रिपोर्ट होता तो सुद्धा त्या ठिकाणी शासनाने त्या हायकोर्टात सबमिट केला नव्हता. मित्रांनो, मी का हा सांगतोय की मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या प्रक्रियेमध्ये होतो म्हणून मी हे सांगतोय. सरकारी वकील सुद्धा आपल्या बाजूने नव्हते. त्या ठिकाणी आपल्याला खाजगी काउन्सिलर करावे लागले आणि खाजगी काउन्सिलर केल्यानंतर एका काउन्सिलर विराज गडक बसलेला इथे जे वकील असतील त्यांनाही माहिती आहे की एका काउन्सिलरला किमान दहा लाख रुपये तरी त्याची एक फी असते एका हिअरिंगची, एका हिअरिंगला. आपण देऊ शकतो का तेवढं? आपली कॅपॅसिटी नाही. धनगरांकडे संघटना आहे, सगळे अधिकारी त्या ठिकाणी त्यांनी पैसे दिले. आज आपल्या आदिवासी अधिकाऱ्याला सांगितलं तर फक्त किती पाच हजार पण नाही, हजार रुपये दिले तर नसीबच. ही परिस्थिती आहे आपल्याला. आणि म्हणून मित्रांनो, एक सांघिक दृष्ट्या सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र पाहिजे. आज आदिवासी शिक्षक पेसा अंतर्गत सुद्धा अक्षरशः संघर्ष करतायत. तीन महिने झाले अजूनही नाशिकला उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या सुद्धीकडे कोणी डुंकून बघायला तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी धनगरांच्या बाबतीमध्ये असो, बंजाराच्या बाबतीमध्ये असो, आज आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्याची गरज आहे. आणि म्हणून लवकरच मुख्यमंत्र्यांनाही विनंती केली, आदिवासी विकास मंत्र्यांनाही विनंती केली आणि म्हणून ट्रायबल ॲडव्हायझरी कमिटीची एकावन्नवी ट्रायबल ॲडव्हायझरीची कमिटी मिटिंग, त्याच्यात खासदार आणि आम्ही आमदार सगळे आहोत. आणि त्या ठिकाणी आम्ही जी मागणी करायची ती मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि धनगर असो, बंजारा असो किंवा त्या ठिकाणी मराठवाड्यातले के कोळी असो, ठाकूर असो, त्या ठिकाणी प्रत्येक जण आदिवासीमध्ये मागणी करतो की आम्हाला एस टी मध्ये घ्या. एस सी मध्ये का नाही मागणी करत? का नाही मागणी करत? कारण एस सी मधल्या संघटना ह्या मजबूत आहेत. मगाशी कोणीतरी सांगितलं होतं एस सीच्या बाबतीमध्ये एस सीचे नेते तुटून पडले होते, त्यांच्या आई बहिणी म्हणून शिव्या द्यायचे ते.
लोकसभेला मला आठवतं, मी लोकसभेला जी मीना जी मीना कम्युनिटी, मीणा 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 हे आदिवासी आहेत, मीणा हे बोगस आदिवासी आहेत. आणि धनगरांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मला संधी मिळाली. दुर्दैवाने की मी ज्या पक्षाच्या होतो त्या पक्षातले खासदार सुद्धा मागणी करायचे की धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण द्या. मी म्हटलं हा काय प्रकार चालू आहे. राष्ट्रवादीने मागणी केली, बीजेपीने मागणी केली, शिवसेनेने मागणी केली, सगळ्या पक्षांनी लोकसभेमध्ये मागणी केली. माझा जीव कासावीस होत होता. आम्ही चार खासदार होतो, मी हिना गावित आणि काय नाव आपलं ते भारती पवार, मी आणि अशोक नेते, आम्ही चौघे. आम्ही आम्हाला प्रश्न पडला असेल आपण काय करायचं असं, कारण मी शिवसेनेचा, अशोक नेते भारतीताई आणि हिनाताई बीजेपीचे, त्यांनाही प्रश्न पडला हे बीजेपी पण मागणी करते, शिवसेना पण मागणी करते, राष्ट्रवादी पण आपल्या ही आपल्या कोण आपलं ती राष्ट्रवादीची आपली कोण आपलं ते सुप्रियाताई, सुप्रियाताईचे माझं अक्षरशः भांडण झालं लोकसभेमध्ये. मला राहावं गेलं नाही. मी त्यांना सांगितलं की मला बोलायचं आहे. मला ते तिथले अध्यक्ष सुद्धा बोलू देत नव्हते, कारण आपलं तामिळनाडूचे ते प्रभारी अध्यक्ष होते. मग मूळ अध्यक्ष आपलं ते आपलं ते नव्हते ना, त्यांनी मला संधी दिली असती. काय नाव आपलं आपले अध्यक्ष लोकसभेचे ओम बिर्लाने मला संधी दिली असती, पण त्यावेळेस तामिळनाडूचे राजा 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 म्हणतो, टू जी स्पेक्ट्रम मध्ये तो आपला आरोपी होता. त्याला मी खूप विनंती केली, बोलू देत नव्हता. शेवटी शिवसेनेच्या कोट्यातनं मला त्या ठिकाणी तेरा मिनिटं बोलू दिलं. तेरा मिनिटं बोललो. त्या बोलल्यानंतर त्या ठिकाणी मीणा मीणाला सुद्धा मी विरोध केला. आज भारतामध्ये I S, I P S, I R S मध्ये सगळ्यात जास्त मीणा, आज पंधरा या वर्षी पंधरा जागा होत्या, सगळ्यात जास्त त्यापैकी दहा हे मीणा कम्युनिटीचे होते. मीणा हे जामीनदार सरमदारदार आहे आणि मीणा हे आपले आदिवासी आहेत, ते भिल्ल समाजाचे. आणि म्हणून मित्रांनो त्या ठिकाणी मी विरोध केला. त्यानंतर कंटिन्यू आठ दिवस धनगरांनी माझी I my काढली अशी. रात्री दोन अडीच वाजता त्या ठिकाणी, नाही अडीच वाजले आहे पण जरा बोलणं गरजेचं आहे, लोकांना सांगणं गरजेचं आहे, प्रबोधन होणं गरजेचं आहे. नाही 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 कोणी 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 कंटाळलं नाही. आणि त्या ठिकाणी हे एक दिलं सांगितल्यानंतर धनगरांनी एक आठवडाभर आई बहिणी म्हणून शिव्या दिल्या.
एकाने तर सांगितले तुझ्या बापाची राज्यघटना आहे का? त्यावेळेस मात्र कुठल्याही संघटनेने आपण सांत्वन केले नाही, त्याची हरकत नाही, मला काही त्याची गरज नाही. पण म्हणून मित्रांनो या ठिकाणी समाज म्हणून या ठिकाणी आपण एकत्र आलं पाहिजे. त्याच्या प्रोसिजर आहे, टी आर आयला अगोदर संमती घ्यावी लागते, त्यानंतर ट्रायबल ॲडव्हायझरी कमिटी ती कन्सर्न घ्यावं लागतं, त्यानंतर ट्रायबल अनुसूचित जमाती आयोग घ्यावं परवानगी घ्यावी लागते, त्यानंतर लोकसभेत त्याला पारित घ्यावं लागतं. या ठिकाणी खासदार बसलेला आहे, सगळे जे चारही खासदार आहेत ते पूर्णपणे त्या ठिकाणी त्या ठिकाणी विरोध करतीलच. त्यानंतर राष्ट्रपतीची संमती घ्यावी लागते. म्हणून हे काही सोपं काम नाही, पण सोपं जरी नसेल तरी त्या ठिकाणी ती परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण व्हावी लागते. आम्ही आमदार विलास तरेल आणि परशुराम तरेंना मी मनापासून धन्यवाद देईन की ही जबाबदारी माझ्या पालघर मतदारसंघातनं घेईल, विलास तरे साहेब बोईसरमधनं घेते, बरोबर ना विलास? खासदार साहेबांच्या तर सगळा जिल्हा आहे. आमदार भोये साहेब ते त्यांची आपले जवाहर मोखाडा ते, ते जबाबदारी घेतील. हा येत नाही, नाही भोये साहेब, निकोले साहेब आहेत, निकोले साहेब त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने ते प्रयत्न करतील. शेवटी आदिवासी म्हणून आपण या ठिकाणी चार आमदार आहोत, एक खासदार आहे, आणि म्हणून आपण सगळ्यांनी जबाबदारी घेऊन हा जो मोर्चा आहे हा मोर्चा एक विशाल स्वरूपाचा अशा प्रकारचा हा या ठिकाणी आपल्याला मोर्चा काढायचा आहे. बघा, धनगर असो वंजारा असो, ते त्यांच्या पद्धतीने मागणी करतायत, पण त्या मागणीला आमच्या घरामध्ये कोणी या ठिकाणी एंट्री करू नये. तुम्हाला किती मागायचे ते मागा, शासनाने ज्याला जेवढं द्यायचे तेवढं द्या, आमची काही हरकत नाही, त्यांना आरक्षण द्यायला आमची हरकत नाही, पण आमच्या आदिवासींमध्ये त्यांचा समावेश करू नका, ही आमची प्रमुख मागणी आहे. आमच्या वाट्याला, आमच्या वाट्यात कोण दुसरे कोणीतरी त्या ठिकाणी वाटेकरू होऊ नये, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण खरोखरच मला खूप आनंद झाला, खरं मनापासून बरं वाटलं की या ठिकाणी सगळे आदिवासी प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी, मला वाटतं विलास सर आपण सगळे याचं नियोजन करून प्रत्येकाकडे जबाबदार देऊ. कातकरी संघटनेचे या ठिकाणी सुद्धा सगळे आलेले आहेत. आणि आज राणा पूजा भील ज्याने महाराणा प्रतापचा प्राण वाचवला आणि राजस्थानला त्या ठिकाणी राणा प्रतापचा प्राण वाचवला आणि राणा प्रतापचा तो आपला शिलेदार होता, असा राजा पूजा भील याचं आज या महान आदिवासी योद्धाची आज जयंती आहे. आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी वंदन करून भगवान बिरसा मुंडा असतील, तंट्या भील असतील, राघोजी भांगरे असतील, आमचे कातकरी नागो नाग्या महादू गातकरी, राणी सूर झलकारी देवी यांच्या या सगळ्यांना वंदन करून इथेच थांबतो. आणि जरा माफ करा, माझं भाषण लांब लांबलं, जरी टाइम जरी झालेला असला पण तुम्हाला त्या ठिकाणी हे बोलणं गरजेचं होतं आणि इथेच बोलून मी या ठिकाणी इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद गावित साहेब. ज्या ज्या पद्धतीने तुम्ही या शासनाच्या दरबारी तुम्ही आवाज उठवले ते तुम्ही लोकांच्या संदर्भामध्ये सांगितलं. आता कोणीही जाऊ नये, कारण.